yawal शहरातील विस्तारित भागात असलेल्या वार्ड क्रमांक 2मध्ये गणपती नगरच्या जवळील नगरपालिकेच्या सार्वत्रिक पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनचा व्हॉल्व्ह लिकेज झाला आहे. यातून हजारो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होत आहे. हा प्रकार निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा संघटक नितीन सोनार यांच्या निदर्शनास आला असून त्यांनी तातडीने या वालची दुरुस्ती करावी आणि पाण्याची नासाडी थांबावी अशी मागणी नगरपालिकेकडे केली आहे. yawal शहरात विस्तारित भागात वार्ड क्रमांक 2मध्ये गणपती नगर आहे. या गणपती नगराच्या कोपऱ्यावर नगरपालिकेकडून नागरिकांना पाणीपुरवठा केला जाणाऱ्या सार्वत्रिक पाणीपुरवठ्याचा व्हाल्व आहे. या व्हालला गळती लागली आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शुद्ध पाण्याची नासाडी होत आहे. हजारो लिटर पाणी वाहून जात आहे. हा प्रकार सध्या निवडणुकीच्या प्रचारासाठी फिरत असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा संघटक नितीन सोनार यांच्या निदर्शनास आला व त्यांनी तातडीने नगरपालिकेकडे या व्हालची दुरुस्ती करून सांडपाण्याची नासाडी थांबवण्यात यावी अशी मागणी केली आहे. या प्रचारावेळी शिवसेना शिंदे गटाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार स्वाती मनोहर पाटील तसेच या प्रभागातील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार ज्योती सोनारसह आदींची उपस्थिती होती.
या.
या अशा 10-15 बाई इकडनं, 10 एक बाया इकडनं. तू गेला नाही. इकडे बरं आहे. इकडे अर्धा बाई इकडनं या, अर्धा बाई इकडनं या. अशा दोन लाईनी करा. तुम्ही दोन लाईनी उभं राहा. अशा लाईनी उभं राहा.
आता तिकडे वा, आता इकडे वा. कसं काय पाणी चालू आहे आता फुटलं.
केलं? चालू केलं?
हो भाऊ.
महाशय मुख्य अधिकाऱ्यांना आज प्रचारादरम्यान वार्ड क्रमांक 2 मध्ये गणपती नगरला लागून एक नगरपालिकेचे मेन पाईपलाईनचा हॉल हा फुटलेला आहे. हे 2 दिवसापासून संबंधित पाणी पुरवठा सोडणारा जो कर्मचारी आहे त्याने नगरपालिका प्रशासनाला लेखी स्वरूपात किंवा फोनच्या माध्यमातून सांगितलं की हा हॉल जो आहे हा लिकेज झालेला आहे. पण नगरपालिका प्रशासनाने 2 ते 3 दिवसापासून या गळतीला कुठल्याही प्रकारचं काम न करता हे हजारो लिटर पाणी हे वाया जात आहे. नगरपालिका प्रशासनाला या प्रचारादरम्यान या सर्व महिलांच्या साक्षीने मी माझ्या मुख्य अधिकाऱ्यांना एक विनंती करतो की ही पाण्याची होणारी नासाडी जी आहे ही लवकरात लवकर ही थांबवण्यात यावी आणि जे आमच्या कॉलनीमध्ये पाणी पुरवठा होतोय 4 दिवसानंतर तो जर 2 दिवसांनी केला तर बरं होईल. माझे मुख्य अधिकारी, प्रशासक, पाणी पुरवठा अभियंता यांना माझ्या हातून विनंती आहे की अशा पद्धतीची जी होणारी नासाड आहे हे जर थांबवली आपण नाही आणि महिलांना 2 दिवसाआड पाणी जर दिलं ते जर बरं होईल, अशी आग्रहाची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.